मित्रांनो, तर बघा कसला जबराट व्ह्यू आहे, नाद व्ह्यू, वाव. मित्रांनो, मित्रांनो, तर गाडीचं पेट्रोल संपलंय आता. अरे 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 अरे, पेट्रोल संपलंय वाटत. मित्रांनो, तर इथनंच उपशी म्हणून होतं ना, इथनंच ह्याच्याकडे रोड जातो मनालीकडं. मित्रांनो, तर कारूमध्ये पोचलो आणि जेवण करतच होतो. जो व्हिडिओ मी 2 दिवसापूर्वी लावला होता अपलोडला, ते 35% झाला होता. तो नाही वेळ इथं फक्त 8 मिनिटात झाला अपलोड, 8 मिनिटात 4.5 GBचा व्हिडिओ होता तो. लेह सिटीमध्ये परत प्रवेश केला आहे आपण. जात चढ आहे त्यामुळे गाडी. मित्रांनो, आलोय माघारी परत. भाई, ये खुर्ची हटव जा ये वाली. मित्रांनो, तर गाडीच्या सगळीकडूनच इंजिन मधनं ऑइल करायला लागले. हे बघा इथनं. मित्रांनो, तर मागच्या वेळेस जिथं थांबलो होतो ना, त्याच गुरुद्वारात थांबलोय आता परत गाडीला सामान. मित्रांनो, तर मेन मार्केटला आलोय, बघू शकताय तुम्ही, हे असं मार्केट आहे. मित्रांनो, तर मला हे जॅकेट आवडलं होतं जरा, हे सरांनी घातलं यातलं ब्लॅक कलर. सर, कैसा लग रहा है?
लास्ट 4000 होगा.
बघा. मित्रांनो, तर मॉल रोड मी फिरलो अख्खा, तर घेण्यासारखं भरपूर सारं आहे. मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस 24 आहे. तर 24व्या दिवशी आपण हानलेकडून लेहकडे निघालो होतो. तर एका टावरपाशी थांबलो होतो आपण, म्हणजे रेंज येते का नाही फोनसाठी, कारण मागच्या 3 दिवसापासून आपल्या फोनला रेंज नव्हती. तर तिथनं पुढचा पार्ट आहे हा, पार्ट दुसरा आहे 24व्या दिवसाचा. तर मला कळा नाही लेहकडे जाऊ का मनालीकडे जाऊ. तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा, आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, तर केरी केरी गावात आलोय आता आपण. आणि तर डोंगर बघा, हे लाल डोंगर कसली डेंजर आहेत, इतकी भारी दिसतात ना भाऊ, नाद खुळा. तुम्हाला दिसतात का नाही काय माहित नाही. आता बघा, दिसतात का डोंगर लाल? वाव, रोड एकदम चकाट आहे, काय अडचण नाहीये. तर चला, कसले आहेत लाल लाका. मेन तर आपलं नॉर्मलच दगडी निघतात त्यात, पण ते असं एखादा धातूचा डोंगर असल्यागतच वाटतंय मला तर. ओके, चलो, आपल्याला रेंज पाहिजे, रेंज, व्हिडिओ अपलोड करायचा आहे पहिला. ओके, जवळ बघा आता काय.
ओके, करू का बंद? किती डेंजरस रोड आहे. कसली हे डोंगर कसला आहे, ह्याला काय नुसतीच मोकळी माती आणि दगडीत. थोडा पाऊस झाला तरी गोट्या यायच्यात खाली. आयला, असले डोंगर डेंजरच आहेत. असल्यांचं नाही काय समजा, पण असले गोट्यावाले डेंजरच आहेत. होय ना, पाणी येते. मित्रांनो, तर डेंजर अशा रोडवर पोहोचलेलो आहे आपण. ओए, क्या है, दोनों तरफ से पहाड़ और बीच में से हम चल रहे हैं भाई. ओके, येऊ का? मित्रांनो, तर बघा कसला जबराट व्ह्यू आहे. नाद व्ह्यू, वाव. तेरी कृपा बनी रहे तो हो जाए मेरी जय जयकार. मित्रांनो, जवळपास 2 किलोमीटर झालं चाललोय, पण हे लाल डोंगर काय संपनाच भाऊ. आणि सगळं आर्मी कॅम्प आहे इथं. जिथं जिकडं लक्ष जाईल तिकडं आर्मी, आर्मी, आर्मीचं, इंडियन आर्मी. म्हणजे गावच अख्खं आर्मीचंच आहे. ओके, चला. पाहू शकता, ॲक्सिडेंट झाला इथं. एक्सप्रेसो, मारुती सुझुकीची गाडी धडकली. आणि व्ह्यू बघा आला का, सगळी खिंडच आहे. जवळपास 20 किलोमीटर झालं असं खिंडीतनंच चाललंय. इकडं डोंगर, इकडं डोंगर आणि दगडी, जागोजागी दगडांची टाईप बदलत चाललेत. अजून जवळपास 90 किलोमीटर आहे लेह. सकाळपासून आता किती वाजलेत? 11:15 वाजलेत. 11:15 वाजेपर्यंत जवळपास 180 किलोमीटर आलोय मी. ओके. मित्रांनो, किती वेळ झालं प्रवास करतोय. एका साईडला नदी आणि दोन्ही साईडने डोंगर, असे चट्टान. ह्या जिथं दगड बघा कसला आहे ह्याचा. त्यामुळेच ह्या रोडला नाही वे पास नाही आहे कुठला, कारण हा सगळा ह्याच्यातनं चाललाय, आपला नदी किनाऱ्यावरनं रोड चाललाय, खिंडीतनं रोड चाललाय, खिंडीतनं, खिंडीतनं. मित्रांनो, मित्रांनो, तर गाडीचं पेट्रोल संपलंय आता. अरे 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 अरे, पेट्रोल संपलं. वाटत पेट्रोल पंप होता, पण त्याच्यावर पण पेट्रोल संपलं होतं, त्यामुळं अवघड झालं. आग, पेट्रोल संपलं. साईडला लावतो. आपल्याकडं आहे 2 लिटर पेट्रोल, ते टाकून जाऊया आता.
हे त्यासाठी आपलं एक्स्ट्रा पेट्रोल सोबत पाहिजे. आरामात जाईल आता 2 लिटर पेट्रोलमध्ये लेहला. लेहला काय, लेहच्या पुढं बी जाईल. 1 लिटर पेट्रोल घ्यायला लागलं आपल्याला फक्त येताना, बाकी काही नाही. तर हे पेट्रोल काढतो. हे एक लॉक लय. हो, डब्बा चावी लागेल की त्याला. एकदम झिरो, म्हणजे बऱ्यापैकी चालली गाडी आहे तशी. आता लेह इथनं किती राहिलं असेल माहिती का? जवळपास 70 एक किलोमीटर राहिलं असेल. आज आपण जवळपास 280 किलोमीटरचा प्रवास करणार आहे. त्यातलं 210 चालवलं. 210च्या पेट्रोलमध्ये फक्त 1 लिटर पेट्रोल टाकलं होतं मी. ती बी कुठलं आपल्या इथं, त्या गावाचं नाव बी विसरलो मी, नोमाच्या पुढं. ओके, पेट्रोल बिट्रोल टाकून झालंय, कॅन्ड अडकून ठेवूया आणि निघूया. मित्रांनो, तर इथनंच उपशी म्हणून होतं ना, इथनंच ह्याच्याकडे रोड जातो मनालीकडं. पण आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, तिथं रेंज नाही आहे एअरटेलच्या सिम कार्डला, त्यामुळं आपण चाललोय कारू. जमलं तर आपण मनालीत पण जाणार आहे, मग ह्याला लेहला परत जाणार आहे. म्हणजे 50 किलोमीटर परत उलटं चाललोय असं आहे. कारण व्हिडिओ अपलोड केले पाहिजे, 2 दिवस झालं नाही अपलोड झालेले, तर त्याचं सगळं शेड्यूल लावून 2-3 दिवसाचे व्हिडिओ शेड्यूल करून मग मी इकडं मनालीकडे निघतो. म्हणजे 2-3 दिवस अजून जरी रेंज नसली तरी काय प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, तर जेवण करतोय दुपारचं. कारूमध्ये पोचलोय. सकाळी आपण हानलेमधनं निघालो होतो. जवळपास आज आपण 230 किलोमीटरचा प्रवास करून आता कारूमध्ये आलोय. तर चला जेवण बघा आज. ओके, काय खातोय जेवणात? तर पनीरची सब्जी आणि रोटी खातोय. चला, बाय बाय. मित्रांनो, तर कारूमध्ये पोचलो आणि जेवण करतच होतो. जो व्हिडिओ मी 2 दिवसापूर्वी लावला होता अपलोडला, ते 35% झाला होता. तो नाही वे, इथं फक्त 8 मिनिटात झाला अपलोड. 8 मिनिटात 4.5 GBचा व्हिडिओ होता तो, 8 मिनिटातच अपलोड झाला. त्यासाठी तर मी इकडं आलो परत माघारी, नाही तर यायची गरज नाही. मग कारू लेहला यायची गरज नाही, तिकडून तसंच मनालीला रोड आहे.
पण तिथनं पण पुढं मनालीपर्यंत जास्तपर्यंत 2 दिवस लागणार होते आपल्याला. मग 2 दिवस जर व्हिडिओ नसते आलं तर, त्यामुळं आजचा मुक्काम आपण लेहमध्ये करणार आहे. आणि गाडीचं मेन म्हणजे इकडं यायला कारूला यायलाच लागलं असतं, कारण पेट्रोलच नव्हतं. तर चला जाऊ द्या, लेहमध्ये जाऊ, आपलं गुरुद्वारात थांबू 200 रुपये देऊन. अन तिथं निवांत म्हणजे मोकळं ढाकळं पटांगण आहे आपलं, व्हिडिओ बी बनवता येईल त्याला आणि रिलॅक्स जरा आराम बी करता येईल. चलो मित्रांनो, तर पेट्रोल पंप आलोय, तर पेट्रोल टाकतो आणि मग लेहमध्ये जातो. लई लांब पेट्रोल पंप आहे आपल्याला जवळपास नोमामधल्या पेट्रोल पंपावर नव्हतं, त्यामुळे आपल्याकडे एक्स्ट्रा पेट्रोल होतं म्हणून इथपर्यंत आली. फक्त 1च लिटर पेट्रोल आपल्याला एक्स्ट्रा घ्यायला लागलं, बाकीचं सगळं ओके. अरे मागच्या वेळेस मी 4-5 दिवसापूर्वी आलो होतो तर इथं कॉलम फक्त फुटिंगच झाली होती. आता तर कॉलम भरून पार ते भिंत भिंत बांधायला लागलेत. दिसतंय का तिथं? तो भाऊ ओळखतोय का बघू आपल्याला. ह्याची कॅमेराची पण बॅटरी संपत आली, ही मेमरी संपत आली, बघूया. ओके ठीक होतं, मेमरी आलो. मित्रांनो, तर ह्या भावाने ओळखलं मला, म्हणला इथं टेंट लावला होता. तर चला त्याला पैसे ऑनलाईन सोडू. ओके मित्रांनो, तर पेट्रोल टाकून निघालोय, 5 लिटर पेट्रोल टाकलंय आणि लेहमध्ये जातो आज. इथनं 30 किलोमीटर आहे. कारण काय जातो, आंघोळ केली नाही 2 दिवस मी. तिथं गुरुद्वारात कसे गरम पाणी वगैरे याची सगळी सुविधा आहे, त्यामुळे तिथंच जातो आपलं. आणि उद्या संध्याकाळी बघू काय काय होतं इथे. तर पाहू शकता लँडस्लाईड झोन आहे. ओके मित्रांनो, welcome to Leh UT Ladakh. तर मित्रांनो, लेह सिटीमध्ये परत प्रवेश केला आहे आपण. जा चढ आहे, त्यामुळे गाडी थोडी स्ट्रगल नाही म्हणता येणार, कारण चढच आहे. कुठली गाडी असली तरी चढाल थोडी मार्ग तीच. चला लेहमध्ये पोचलोय, आजचा मुक्काम लेहमध्येच करणार आहे आपण. मित्रांनो, तर लेह सिटीमध्ये पोचलोय परत. होय धडकशील बाई, पुरीला धडकावलं असतंय. चला लेह, welcome to Leh. मित्रांनो, तर परत आलोय आपण स्तूपा. तिथनं वरती गॅरेज आहे, आपल्या गॅरेजकडे जायचं होतं.
आईच्या गावात, नवीन डांबर टाकलेलं दिसते. मित्रांनो, तर मित्रांनो, आलोय माघारी परत. भाई, ये खुर्ची हटवता ये वाली. मित्रांनो, परत क्या बाल बिल काट के बैठ गए आप यार. मित्रांनो, तर फायनली परत गॅरेजमध्ये आलोय, ज्या गॅरेजमध्ये आपण काम.
तेरे गांव से बाइक है?
महाराष्ट्र से. कब कब आए?
अभी है.
ओके, क्या हुआ इसको?
एक्सीडेंट.
एक्सीडेंट हुआ. किधर से थे? महाराष्ट्र में किधर से थे?
वीडियो बना, उधर उधर रोड रोलर खड़ा है.
हाँ.
खरीदा है.
MH 12चीच गाडी आपल्या इथलीच आहे. ऍक्सिडेंट झालाय म्हणतोय भाऊ.
मैंने खरीद लिया है, अभी पंजाब नंबर हो गया है.
ओके ओके क्या भाई, आ गई क्या वापस घूम के?
इधर अंदर वीडियो बनाई है.
हा मित्रांनो, तर मी या गॅरेजमध्ये परत का आलोय, त्याचं कारण म्हणजे ही आपली स्पीडोमीटर वायर आहे ना, ही डायरेक्ट निष्ठूनच आली होती वरनं. त्याच्यामुळं आलोय भाऊकडं आणि ह्या भाऊची गाठ पण घ्यायची होती. ये इसने कार्बोरेटर की सेटिंग की थी तो बहुत बढ़िया चली गाड़ी. हाँ, क्या नीरज भाई, कुणाला यायचं असेल, गाडी खराब झाली तर इथंच या. आपका ॲड्रेस क्या है?
चीता चौक के पास है.
चीता चौक के पास.
हाँ जी.
तर चांगलं काम करतो भाऊ, काय अडचण नाही. समझ में आया क्या कुछ? मैंने बोला अच्छा काम करता है, इधर ही आओ. ही आपल्या इथली गाडी आहे, कसं काय फुटली काय माहिती. मित्रांनो, तर खोपडी खुलली होती. खोपडी काढल्या, खुलली तेव्हा व्हिडिओ काढलाच नाही. आपला स्पीडोमीटरची वायर टाकून झाली. हे देखो, खोपडी खोल त्यांनी परत काढली. खोपडी खुलली होती स्पीडोमीटरची वायर बसवायसाठी. आता खोपडी परत बसवतोय. मीटर वगैरे व्यवस्थित चालू झाला, काय अडचण नाही. आता बघूया इथनं. मला पहिलं तर गुरुद्वारात जायचे, कारण तिथं जाऊन व्हिडिओ अपलोड करायचे, कारण निवांत बसता येईल अशा ठिकाणी जायचे मला. ओके मित्रांनो, तर गाडीच्या सगळीकडूनच इंजिनमधनं ऑइल करायला लागले. हे बघा, इथनं किकच्या इथनं पण गळतंय. मेन तर इकडून जे मॅग्नेट आहे, म्हणजे स्टार्टरची ऑइल सील असते, तिथनं जास्त गळते. गाडी हीटच एवढी झाली काय त्यामुळे.
तर इथं ह्याचे पार्ट काय अवेलेबल नाही आहेत. आता ही आपल्याला मनालीत नाही तर चंदीगडला गेल्यावर बदली करायला लागणार तोपर्यंत नाही.
क्या ब्लॉगर हो आप?
हाँ.
कितना सब्सक्राइबर है?
वो कम है यार मेरा, क्या हजार कितना है रे?
5000 है.
हजार कुछ तो है. तर मित्रांनो, निघतो इथनं फायनली. गाडीचा आपला स्पीडोमीटर चालू झालाय. चलो बाई, ओके मित्र. तर मित्रांनो, निघालो इथनं आता. ओके ओके, परत येऊ ह्याच्याकडे पुढच्या वर्षी. भाऊ चांगला आहे तसा. ह्याला आलोय रोडला. आता इथनं युटर्न घेऊन जायचं आपल्याला. चलो, पोलो ग्राउंडच्या तिथं. मित्रांनो, तर मागच्या वेळेस जिथं थांबलो होतो ना, त्याच गुरुद्वारात थांबलोय आता परत. गाडीवरलं सामान फक्त एकच बॅग काढली. तिथं गुरुद्वारा आहे आणि वायच्या मधल्या वेळ. तर जाऊया आता. लय सकाळी लवकर निघाला, याचा फायदा झाला. आज तर पोहोचलो गे काय. ओके मित्रांनो, अशा प्रकारचा गुरुद्वारा आहे. खूप सगळे लोक दिसते तिथं. मित्रांनो, तर 3 वाजता आलो होतो इथं. 3 वाजता आल्यानंतर ना व्हिडिओ वगैरे एडिट केले आणि टाकले. आपल्याला बरेच दिवस रेंज नव्हती, त्यामुळे राहिले होते. तर इथं गादी टाकली आणि असा भरपूर असा मोठा हॉल आहे. तर ह्याच्यात भरपूर सारे जण आहेत, जवळपास 10-15 जण असतील. तर एवढे आहेत. तर आता चाललोय चालत, जरा मार्केट पाहून येतो कसं आहे काय. मेन तर मार्केट पाहायचं म्हणजे हे मोबाईलमध्ये व्हिडिओ कन्व्हर्ट करायला लावलेत कॅमेऱ्यातले काढलेले, त्यामुळं मोबाईल वापरू शकत नाही म्हणून मी फिरायला चाललोय टाइमपास म्हणून. तर चला, तुम्हाला मार्केट दाखवतो लेहचं. मित्रांनो, तर गाडी आपली इथं लावलेली. तर आता येतो फिरून मार्केट जाऊन चालत. चला, ओके, चला जाऊया. मित्रांनो, तर मार्केटमध्ये चालू आहे इथं डायरेक्ट जवळच होतं. काय इथं जॅकेट वगैरे आहेत घ्यायसारखे, अजून पॅन्ट आहेत, सॉक्स वगैरे पण आहे. इकडं बंद व्हायला लागलं, पण लोक हळूहळू दुकानं बंद करायला लागली.
बघा शूज, स्केटिंग वगैरे. मित्रांनो, तर मेन मार्केटला आलोय, बघू शकताय तुम्ही. हे असं मार्केट आहे. काय तर खरेदी काय नाही नाही, मी आलोय नुसतं हिंडायला. मेन म्हणजे माझं मोबाईल बिझी आहे, त्यामुळे मी आलोय, नाही तर मी व्हिडिओ एडिट करायचा आहे मला. जिओ सिम कार्ड मिळतं इथं. हे मॉल रोड आहे सगळा लेह लद्दाखमधला. मित्रांनो, तर मॉल रोड मी फिरलो अख्खा, तर घेण्यासारखं भरपूर सारं आहे. हे पाहू शकताय, हे इथनंच चालू होतंय तर त्या कोपऱ्यापर्यंत आहे. तिकडं लाईट दिसतेत ना तिथपर्यंत आहे. आता सगळं फिरलो. मला ते टी शर्ट आवडलं होतं मला एक, तर बारक्या भावाच्या मुलासाठी घेणार होतो मी, यशसाठी आमच्या. तर पण ते बारका टी शर्टचं जास्त पैसे मागत होतं लय. बघूया, परत जाऊया माघारी घेऊ. ओके, ते एका दुकानात आलोय मी. इथं पाहू शकताय, इथं वेगवेगळ्या प्रकारचे शर्ट आहेत. लद्दाख देखले. अजून मला चांगलं काय वाटलं, Top of the world Ladakh असं आलंय. आणि ते पण लय बारीक एक मी शर्ट पाहत होतो, लय मागे येतं बारकं तर 250 रुपयाला. मी घातला इथे शर्ट आतमध्ये 200 रुपयाचा इतका मोठा. आणि हे इतकं शर्ट मला एक्सपेन्सिव्ह वाटतात त्यामुळं. क्या भाई?
हाँ मेरे भाई.
ये देखो, ये 200 का है यार, ये इतना.
ये 200 का है, लेकिन ये देखिए ना, इसमें काम भी किया हुआ भाई. जितना भी बड़ा काम होगा, यहाँ पे भी दिखाइए ना, इसमें जितना भी बड़ा काम किया होगा ना, ये हाथ से काम करते हैं.
अरे वो तो हाँ. हाँ.
इसमें कलर कौन कौन से हैं?
मित्रांनो, तर मागवले, बघूया ताई भाऊ ते फ्री झाल्यावर बघू, त्याच्याबरोबर बोलतो मी. आवडलाय मला इथलं शर्ट, एक घेऊ मी. मित्रांनो, जी मोस्टली लोकल लोक दिसतात ना, ते चायनाचे असल्यागत दिसतात. इकडे पाहू शकताय, अशा प्रकारचं आहे मॉल रोड. आता क्लॅरिटी ती का नाही, गोप्रोची हाच प्रॉब्लेम आहे, अंधारात क्लॅरिटी नाही याला. बाकी एकदम ओके, दिवसा एक नंबर चालतोय, अंधाराची क्लॅरिटी नाही येत त्याला. मित्रांनो, ते एका दुकानात आलोय, तर इथं पाहू शकता, इथं आपले जे मास्क वगैरे आहेत गाडी घालायचे, ते ॲक्सेसरीज आहेत, टोप्या वगैरे चांगले आहे ते, म्हणजे क्वालिटी चांगली वाटते मला इथली. ग्लव्स वगैरे सगळे, रायडिंग ग्लव्स, म्हणजे आपल्या कामाच्या वस्तू आहेत जास्त करून इथं. मित्रांनो, तर मला हे जॅकेट आवडलं होतं जरा, हे सरांनी घातलं यातलं ब्लॅक कलर. सर, कैसा लग रहा है, कम्फर्ट?
अभी तो देखा हूँ, पाहून राहिलो मी.
<laughs> मी बारामतीचा आहे.
कुठले आहे तुम्ही? हो का?
हम्म.
आम्ही नागपूर.
इसमें कम कितना होगा?
लास्ट 4000 होगा.
हे बघा.
हा, चांगलं दिसतंय.
ठीक आहे.
ठीक आहे.
मस्त. एकदम कलर भी सुंदर है.
कलर चांगला आहे, हे पॉकेट वगैरे पण आहेत.
हा.
मेन म्हणजे ते म्हणते हवा लागणार नाही.
हवा लागणार नाही.
हा.
हवा पानी पानी डाल के देखो.
अच्छा.
मित्रांनो, लय लय मागे, माझ्या बजेटच्या बाहेर आहे. हे आपले नागपूरचे सर होते, त्यांनी घेतात 4 4 4,000 रुपयाला. एवढे पैसे नाहीत माझ्याकडे आत्ता सध्या, मला फिरायलाच पैसे लय लागतात. तर चला, असा एल शेप आहे पार पूर्ण. तिकडून मी आलो, परत एल शेप आहे इथं आणि इथं बोर्ड आहे I love Leh. तिथं फोटो काढू एक आणि निघूया. ओके मित्रांनो, तर जेवण केलं इथं, तर मला वाटलं पंजाबी तडका म्हणून मी त्यात गेलो, तो किरण the kitchens होतं. चांगलं होतं जेवण, थाळी होती 150 रुपयात. बाकी जर तुम्ही प्रॉपर जेवला तर आज म्हणजे मी स्वतः काही बनवण्याचं ट्राय नाही केलं किंवा काही एक्सपेरिमेंट नाही केला, त्यामुळं जवळपास माझे नाही हो लग गया का पडलं पोरगं बारकं. तर मित्रांनो, काय <coughs> म्हणत होतो, तर जवळपास 180, 190 आणि 150 असं मिळून किती झाले? 270 आणि 150, 420 रुपये लागले सगळे दिवसभरात जेवणाला निसते. जर प्रॉपर तुम्ही तिन्ही टाईम ही केलं तर. आपल्या इकडं असल्यावर नाश्त्याचे थोडे कमी होतं, 400च्या आतच बसतंय. तसं तर गुरुद्वारेत थांबलोय, तिथंच जेवण असतं, पण म्हणलं चला, काय होतं तिथं राजमा वगैरे असला आणि आपल्याला ते वाढताना वाढतात आणि आपल्याला खायला जमलं नाही ना, मग ते बळत ढकलायचं, परत वाकल्यागत होतं. मग असं होतं. काय काय सब्जी भांडे भाजी कसे होते आवडत नाहीत मला. राजमा झालं, चवळी झालं, असले आवडत नाही, त्यामुळे मी तिथं गेलो नाही. नाही म्हणता येत नाही हो. बसलोय ताटावर, हे आलं की हे नको, ते नको, ते नको, असं नाही मी, म्हणून मी जेवलो. बघा, इथनं अशी एक आहे, येतोय भाग ह्याचा मॉल रोडचा ना असा एक जातोय. तर बघूया तो टी शर्ट बघूया कसा होतोय.
मित्रांनो, तर घेतोय फायनली टी शर्ट. हे दोन कलर आहेत. ह्यातला ब्लॅक आवडला होता मला, पण ते आमचा यश आहे, त्याला ग्रीन लय ग्रीन आवडतो, हरा हरा नाही. ह्यो एकदम हरा नाही आहे, वेगळाच कलर दिसतोय, तरी पण हा ह्यो घेतोय. ह्याच्यावर गाडी, ह्याच्यावर टॉप ऑफ the world आहे. 250 रुपये किंमत आहे. भाऊने आपल्यासाठी 170 रुपये लावलेली. भाई, क्या बोलोगे? महाराष्ट्राचे किधर है? आपका एड्रेस बताओ.
मेरा लेह लद्दाख मेन मार्केट, हिमालयन कैफे के नीचे भाई.
हिमालयन कॅफे के नीचे. तुम्हाला जरी घ्यायचं असलं तर मार्केटमध्ये कितनी कितनी दुकान आहे ऐसी?
ऐसी दुकान है, यहाँ पे सात दुकान है भाई.
सात आहे, पर तुम्हाला यायचं कुठे? हिमालयन कॅफेच्या खालीच यायचंय, भाऊच्या इथं.
यहाँ पे आपको एक एक नंबर वेरायटी.
हा, हे बघा किती व्हरायटी पाहिजे ते, मोठ्या <coughs> पासून बारक्या पाहिजे. फोन पडला. ओके ओके. चार्जर है क्या आपके पास? 2 मिनट. फास्ट चार्जर है कैसे? सादा है? फास्ट है ना? थोड़ा देर लगाओ मेरा. तर मित्रांनो, बघा किती सारे व्हरायटी इथे याकडं. नुसते टी शर्टचे डिगच डिग आहेत. बेसिकली पैसे कशाचे आहेत माहिती का? पैसे हे डिझाईनचे पैसे आहेत, बाकी काही नाही आहे. टी शर्ट तर नॉर्मल 100 रुपयातच भेटतो. हे डिझाईन करायचे पैसे त्यांचे वयचे जास्त आहेत. ओके. इलेक्ट्रॉनिक्स दुकानात आलो होतो, मेमरी कार्ड वगैरे घ्यायचं होतं, पण जाऊ दे आता, कॅन्सल केलं. खाली जरा प्लेन ह्याच्यात गेलं ना मग घेऊ, कारण काय होतं, हे इथं जरा महागच आहे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू. तर चला, आपल्याला इथनं कुठनं खाली आलो होतो तीच मला लक्षात नाही आता. ओके मित्रांनो, तर फायनली आलोय परत राहायच्या जागेवर. इथं पाहू शकताय, इथं आजचा आपला मुक्काम आहे. इथं 200 रुपये राहायची फी आहे. इथं पाहू शकता, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11 आणि मी 12, असं 12 लोक आहेत राहायला. चला, सगळे फिरणारेच आहेत, जास्त करून बाहेर आलेले आहेत, बजेट कमी आहेत, ते येतात गुरुद्वारात राहायला. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडतात का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही चेंजेस असले ते पण सांगा. चला, बाय बाय.